नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असा हॉटेल स्टाईल डाळ फ्राय बनवलेला आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे पहा, मी अगोदर तुरीची डाळ व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून मी अगोदर कुकरला शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत 2 ते 3. तर डाळ शिजल्यानंतर आता आपण पुढची प्रोसेस पाहूयात. तर इथे मी गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये 2 ते 2.5 पळी इतकं तेल घातलेलं आहे. आता तेल छान असं कडकडीत तापून द्यायचं. तेल तापल्यानंतर यामध्ये घालायचे 2 ते 3 तमालपत्र. तर मी छोटे छोटे कट करून टाकलेले आहेत. तर इथे तमालपत्र टाकल्यानंतर आपण यामध्ये लगेच अर्धा चमचा जिरं टाकायचे आहेत. आता हे छान असं तडतडून द्यायचं आहे. जिऱ्याची फोडणी चांगली बसली तर भाजीला छान अशी टेस्ट येते आणि सुगंधही छान येतो. तर मी जिरे तडतडल्यानंतर लगेच यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे 1 चमचा इतकी. आता आपण हे छान असं मिनिटभर परतून घेतलं. त्यानंतर इथे मोठ्या साईजचे 2 कांदे बारीक चिरलेले घातलेले आहेत. आता हे कांदे छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदा हा 1 ते 2 मिनिट इतका परतून घेणार आहे. तर कांदा छान असा परतल्यानंतर यामध्ये आपण अर्ध टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरलेलं. तर टोमॅटो कांदा अजून अर्धा मिनिट परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण मसाले घालणार आहेत. तर कांदा टोमॅटो मिनिटभर परतून घेतला तर छान असा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूयात. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर 2 चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे किचन किंग मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर एक मॅगी मसाल्याचा पाऊच घातलेला आहे. मॅगी मसाला एकदम अप्रतिम असा आहे, याने छान अशी टेस्ट येते भाजीला. तर आता हे मसाले छान असे परतून घेतले मी. त्यानंतर आता आपण इथे शिजवून घेतलेली डाळ आहे ती अगोदर थोडीशी फेटून घ्यायची आहे. खूप जास्त फेटायची नाही आहे, तर हलक्या हाताने आपण अशा प्रकारे फेटून घ्यायची आहे. तर छान अशी शिजलेली आहे डाळ. आता आपण ही या मसाल्यांमध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. एकदम मस्त असा सुगंध पसरलेला आहे मसाल्यांचा. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. अगदी एक ग्लास घालायचा आहे, खूप जास्त नाही. डाळ फ्राय एकदम दाटसरच असतं. तर मी कुकरमध्ये डब्यात डाळ शिजवली होती, त्या डब्यातच मी थोडंसं पाणी घालून ती डब्बा स्वच्छ धुवून एक ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तर आता आपण हे व्यवस्थित असं हलवून घेऊयात आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, आता मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं आपण हलवून घेऊयात आणि यानंतर घालायचं आहे मस्त अशी कसुरी मेथी. याने छान असा फ्लेवर येतो आणि सुगंधही छान येतो या डाळ फ्रायला. तर इथे मी एक चमचा इतकी कसुरी मेथी घातलेली आहे, थोडीशी हातावर क्रश करून घेतली आणि आता ही व्यवस्थित हलवून घेऊयात. आणि त्यानंतर आता आपण या डाळ फ्रायला तडका देणार आहे. तर अगोदर याला उकळी काढून घेऊयात आणि उकळी काढल्यानंतर आपण याला तडका देणार आहे. तर उकळी आलेलीच आहे. तर आपण इथे एक तडका पॅन घेऊन त्यामध्ये मी 2 चमचे इतकं बटर घातलेलं आहे. तर बटर छान असं गरम करून घेतलं गॅसवरती आणि त्याला आलं आणि लसूणची मस्त अशी फोडणी दिलेली आहे. तर यामध्ये अजून एक चमचा आपल्याला किचन किंग मसाला घालायचा आहे. तर इथे गरम करून घेतलं बटर, त्यानंतर मी किचन किंग मसाला घातलेला आहे. आता आपण ही व्यवस्थित असं याच्यावर तडका देऊन घेऊयात. तर या तडक्यामुळे इतकी सुंदर अशी टेस्ट येते या डाळ फ्रायला. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की करून पहा. आता मी हे डाळ फ्राय थोडंसं या तडका पॅनमध्ये घालून व्यवस्थित असा मसाला सगळा मिक्स करून ओतून घेतलेला आहे. तर आता आपण ही व्यवस्थित हलवून घेऊयात आणि या तडक्यामुळे मस्त अशी एकदम परफेक्ट हॉटेलसारखा डाळ फ्राय तयार होतो. तर आता इथे मी अर्धा चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. तर ही ट्रिक हॉटेलमध्ये पण वापरतात. तर आता आपण ही व्यवस्थित हलवून घेतलं. आता आपण याला मस्त अशी उकळी काढायची आहे. तर अगदी थोडीशी मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे चवीपुरती, तुम्ही स्किप केली तरी चालेल. तर अशा प्रकारे आपलं डाळ फ्राय तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.